गणपती बाप्पा आले की गोडधोड हे सुरू होतंच. त्यातलाच ना मस्तपैकी एक नैवेद्याचा छान सगळ्यांना आवडणारा असा साधा सोपा प्रकार. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना फक्त बेसनपासून एक मस्त छान तुम्हा सर्वांना आवडेल आणि तुम्ही नक्की करून पाहाल अशी ही छान रेसिपी घेऊन आले, जी करायला सोपी आणि 100% परफेक्ट होणारी रेसिपी आहे. साहित्यही अगदी घरातलंच आहे, त्यामुळे ही रेसिपी अगदी पटकन बनते. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी एक चाळण घेतली आणि एक बाउल घेतला. त्यामध्ये मी 1.5 कप इतकं डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ घेतलं. आता हे बेसनचं पीठ आपण चांगलं चाळून घेतोय. त्यामुळं काय होतं, बेसनचं पीठ जर काही थोडंफार मोठं असेल तर ते वरच्या बाजूला राहतं आणि अगदी छान असं एकसारखं स्मूथ असं हे पीठ तयार होतं. तर त्यामुळं हे पीठ चाळून घेणं खूप गरजेचं आहे. तर हे पीठ बघा मी अगदी छानपैकी असं 2 वेळा जे आहे ते चाळून घेतलेलं आहे आणि पिठामध्ये ना जर काही मोठा मगाशी असेल तर ते पण मी साईडला काढून घेतलं. आता त्यामध्ये आपण दूध घालतोय, तर आपण ज्या चमच्यानं पोह्याचा चमचा असतो तर त्या चमच्याने इथं बघा मी 2 चमचे दूध घातलं आणि ते संपूर्ण दूध ना आता आपण ह्या पिठाला चांगलं चोळून घेतोय. दूध जे प्रमाण सांगितलं त्या प्रमाणात तुम्ही दुधाचा वापर करा, जास्त दूध अजिबात वापरायचं नाहीये. संपूर्ण दूध जेव्हा आपण डाळीच्या पिठाला चोळतो तेव्हा रवळ रवळ असं टेक्स्चर येतं आणि पुन्हा मग त्याच चाळणीतून हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. यामुळं काय होतं, ही रेसिपी ना अगदी हलकी फुलकी व्हायला मदत होते. तर हे पीठ पण बघा मी सगळं असं चाळून घेतलं. जे काही पुन्हा मोठं राहिलं तर ते मी एका साईडला काढून घेतलं आणि हे डाळीचं पीठ आता आपण एका साईडला ठेवून देऊया. गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये पाववाटी इतकं साजूक तूप घातलं आणि चाळून घेतलेलं डाळीचं पीठ घातलं. आता गॅस अगदी मध्यम करायचा आणि मध्यम गॅसच्या आचेवरती आपण आता 3 ते 4 मिनिटं सतत हे चांगलं मिक्स करून ना हे डाळीचं पीठ तुपावरती खमंग भाजून घेतोय. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे जेव्हा आपण हे पीठ भाजतो ना तर त्यावेळी पिठाचा रंग फक्त आपल्याला बदलायचा नाहीये, त्यामुळे आपल्याला एकसारखं हे मिक्स करायचं आहे. पिठाचा कच्चेपणा गेला पाहिजे, मात्र पिठाचा रंग अजिबात बदलता कामा नये. तर त्यामुळं आपण अगदी गॅस जो आहे तो मध्यम ठेवला. तुम्ही जर ही रेसिपी कधी काही केली असेल किंवा जर तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगायला पण विसरू नका. तर 2 ते 3 मिनटं झाली, हळूहळू बघा छान असं खमंग वास येतोय. तर आता आपण आणखीन 2 मिनटं हे पीठ चांगलं भाजून घेऊयात. तर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता ना गॅस बंद करून घ्यायचा आणि पुन्हा आता आपण याच्यामध्ये 1 चमचा इतकं दूध घालतोय. यामुळं काय होतं, गरम दूध पिठावरती दूध घातल्यामुळं हे पीठ चांगलं फुलतं आणि त्यामुळं ना आपण खवा न घालता पण खव्यासारखं टेक्स्चर आपल्या रेसिपीला येतं. आता गॅस बंद केला, त्यामुळे एका साईडला ठेवून देऊयात. इथे एक पॅन घेतला, पॅनमध्ये इथं मी 1 वाटी इतकी साखर आणि अर्धी वाटी इतकं पाणी घेतले. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायची. सुरुवातीला साखर बघा चांगली विरघळलेली गेली पाहिजे आणि आपल्याला एक तारी असा पाक करून घ्यायचा आहे. तो पाक कसा करायचा हे पण मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगते.
पाण्याला बघा चांगली उकळी आली. 2 ते 3 मिनिटे हे असंच सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता हळूहळू काय होतं, साखरेचा पाक थोडा घट्टसर व्हायला सुरू होते. सुरुवातीला फक्त पाक चिकट होतो आणि त्यानंतर ना अशा पद्धतीनं एक तार पडली की थोडीशी तार येते बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. म्हणजे एक तारी पाक, थोडीशी खाली टिपका पडला की पुन्हा एक तार धरते. तर अशा पद्धतीनं पाक आला की आपल्या पाक अगदी परफेक्ट झाला असं समजायचं. किंवा वाटीवरती मग छोटासा गोळा घेऊन बघायचा आणि तो जर गोळा जो आहे किंवा टिपका जो आहे तो अजिबात हलला नाही म्हणजे अगदी परफेक्ट पाक झाला असंही समजायचं. आता गॅस अगदी मध्यम करायचा आणि त्यामध्ये आपण हे खमंग असं भाजून घेतलेलं बेसनचं पीठ घालायचं आणि अगदी पटापट आपण हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता बऱ्याचदा जेव्हा आपण मार्केटमधून ही रेसिपी आणतो त्यावेळी थोडासा फूड कलर वगैरे ह्याच्यामध्ये घालतात, ज्यामुळे आणखीन छान असा रंग येतो. तुम्ही हवा असेल तर घाला, पण इथं मी स्किप केलेलं आहे. तर हे सगळं बघा चांगलं मिक्स केलं. जेव्हा पाकामध्ये हे पीठ चांगलं मिक्स करतो तेव्हा थोडंसं हे मिश्रण बघा पातळसर होतं. जर काही गाठी असतील तर त्या पण मोडून घ्यायच्या. आता हे पीठ थोडं घट्टसर व्हायला साधारणपणे 5 ते 6 मिनिटं लागतात. त्यामुळं गॅस जो आहे तो मध्यम करायचा आणि सतत एकसारखं हे मिक्स करत राहायचं. हे चांगलं घट्ट होतंय तोपर्यंत आता आपण ज्या डब्यामध्ये ही रेसिपी सेट करणार आहोत त्या डब्याला मी तूप लावलं आणि खालच्या साईडला बटर पेपर घातला आणि त्याला पण तूप लावून घेतलं. थोडे ड्रायफ्रूटचे काप घेतलेत, ह्यामध्ये मी बदाम आणि पिस्ता घेतलेले आहे, ते खालच्या साईडला पण छान असे सेट करून घेऊयात, जेणेकरून दिसायला ते खूपच छान दिसतील. तोपर्यंत 5 ते 7 मिनिटं पण झाली आणि पीठ बघा छान असं घट्टसर होतंय. आता पीठ घट्ट झाले का हे चेक करू. तर थोडासा टिपका एका प्लेटवरती पाठीमागच्या साईडला टाकून घ्यायचा आणि ह्या जो गोळा आपण टाकतो त्याची चांगली जर अशी गोळी बनली तर अगदी परफेक्ट असं आपलं हे पीठ किंवा हे मिश्रण तयार झाले असं समजायचं. तर अजिबात बघा खालच्या साईडला चिकटत नाही आणि छान अशी गोळी पण तयार होते. गॅस बंद करून हे मिश्रण आता आपण सेट करून घेतलेल्या भांड्यामध्ये टाकूयात. तर आज आपण ना मस्तपैकी गोड बाप्पाच्या नैवेद्याला आवडणारी अशी छान अशी बेसन मिठाई बनवतोय, जी खूप सुंदर होते, घरच्या घरी बनते, अजिबात आपल्याला मार्केटमधून विकत आणावी लागत नाही अशी तयार होते. तर हे छान असं सेट करून घेतलं. 3 ते 4 तासानंतर बघा छान सेट झाली. सुरीनं कडेच्या काट्या सगळ्या सैल करून घेतल्या आणि डब्बा उलटा करून तो काढून घेतला. मस्त अशी आपली 3 ते 4 तासानंतर ही बेसनची बर्फी छान सेट होते. रंग खूप सुंदर येतो, खायला टेस्ट खूप मस्त वाटते आणि अजिबात कुणाला कळतही नाही की ही आपण घरी बनवले, इतकी मस्त होते. तुम्ही तुमच्या आवडत्या आकारामध्ये ही बेसनची मिठाई कट करून नक्कीच बाप्पाला नैवेद्य दाखवू शकता. आणि ही रेसिपी जर तुम्ही करून पाहिली तर ह्याचे फोटोज तुम्ही मला इंस्टाग्रामला पाठवू शकता. आजची रेसिपी कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर मस्त अशी तोंडाला पाणी सुटणारी अगदी आकर्षक तितकी चवीला भन्नाट बेसन बर्फी तयार आहे. तुम्हाला माझी आजची ही बाप्पाच्या नैवेद्याची खास सिरीजमधली ही बेसन मिठाई कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.